मॅडम, जय दत्तगुरु.
हो.
अं, नाव सांगा मॅडम.
माझं नाव सुजाता शिंदे, सॉरी सुजाता बोरुडे.
अं, कुठून आले ते?
मी चाकणवरून आलेली आहे. अ, मला सायटिकाचा खूप अ, त्रास होत होता आठ वर्षापासून. तर आता मी इथे दुसरी सेटिंग केलेली आहे, तर मला खूप ऐंशी टक्के फरक पडलेला आहे. काही गोळ्या औषधांची गरज नाही पडली. ऑपरेशन सांगितलं होतं, पण मी याच्यातच दोन ट्रीटमेंटमध्ये मला खूप फरक पडलेला आहे. चमक माझी थांबलेली आहे, खूप आराम आहे.
अं, मॅडम, याच्या आधी दवाखाने काय केले तुम्ही?
मी दवाखान्यात डॉक्टरांकडे गेले, त्यांचे महिनाभर गोळ्या खाल्ल्या, काही फरक नाही पडला. मग मी दोन ठिकाणी पण जाऊन आले, पण तिथे पण मला काही फरक नाही पडला. मग मी यूट्यूबला बघितलं आणि मग इथे आली, तर मी दुसरी सेटिंग घेतली आहे. मला खूप फरक पडलेला आहे याच्यात.
ते त्यांच्याकडे आपल्याकडे गर्दी असते कारण वेळ खूप कमी, त्याच्यामुळे आपण तीन तीन पेशंट ते संघच व्हिडिओ घेतोय.
आहे, आता मी काय सांगू? हॅलो, मी मुंबईहून आलेली आहे, ठाणा घनसोली.
हां.
माझं नाव माया शिंदे. मुलीने मला यूट्यूबवर सांगितलं, मग मी मुलीकडे आले चाकणला आणि चाकणवरून मग हे बघितल्यानंतर आम्ही दोघीजणी इकडे आलो.
अच्छा, तुम्हाला किती फरक पडला मॅडम?
मला एकदम चांगला फरक पडला, तर थोडासा अजून त्रास क- आहे.
आता आता किती सेटिंग घेते?
दुसरी आहे. चांगलाच बऱ्यापैकी. मला मांडी घालता येत नव्हती.
हां.
मला फरक पडला म्हणून मी दुसऱ्यांदा आले, तर मला मांडीच घालता येत नव्हती.
किती टक्के फरक पडला मॅडम तुम्हाला साधारण?
चांगला ऐंशी टक्के फरक पडलेला आहे.
देतो. अं, नाव सांगा मॅडम.
माझं नाव मोनिका त्रिभुवन. मी नगर नगरवरून आलेली आहे.
अच्छा, कुठून आलात?
अं, माझी दुसरी आहे.
तर तुमची किती सेटिंग आहे मॅडम? तुम्हाला किती टक्के फरक पडला साधारण?
तरी सत्तर ऐंशी टक्के पडला फरक.
दवाखाने काय केले याच्या आधी?
भरपूर दवाखाने केले आम्ही, एम आर आय वगैरे, म्हणजे गोळ्या वगैरे भरपूर खाल्ल्या.
डॉक्टरांनी काय सांगितलं त्यावेळी?
ऑपरेशन सांगितलं डायरेक्ट.
ऑपरेशन सांगितलं होतं.
हो, हे यूट्यूबवर बघून आम्ही इकडे आलेलो आहे.
किती फरक पडला मॅडम साधारण?
सत्तर ऐंशी टक्के तरी पडलं.
सत्तर ऐंशी टक्के फरक पडला.
हो हो.
इतर पेशंटला काय सांगू इच्छिता?
अं, नक्की एकदा भेट द्या.
तुमच्या नगरच्या पेशंटला काय सांगू इच्छिता?
नक्की सर्वांनी, ज्यांना असं काही त्रास असेल त्यांनी नक्की भेट द्या.
अं, मॅडम, अं, तुमच्या मुंबईच्या पेशंटला काय सांगू इच्छिता?
मुंबईच्या पेशंटला पण मी सांगणार का चांगल्याच प्रकारे फरक पडतोय, तुम्ही जावा म्हणून. माझा स्वतःचाच भाव आहे, त्याला पाच लाख खर्च सांगितला ऑपरेशनाचा. त्याला अजिबात चाला येत नाही.
ठीक आहे.
आता तो गावाला मुंबईला सारखं जाऊन येऊन होता, पण आता मुलाने सांगितलं का तू मी आता इथेच राहा, मुंबईला काय जाऊ, गावाला काय जाऊ नका, कारण जर कुठे पडले या वयात तर सांगू शकत नाही, कारण साठच्या पुढे वय.
अं, मॅडम, तुम्ही चाकणच्या पेशंटला काय सांगू इच्छिता?
ज्यांना ज्यांना सांगितलं असेल की कोणत्याही अवयवाचं ऑपरेशन आहे, तर एकदा तरी तुम्ही नक्की चोंडीला भेट द्या आणि या आयुर्वेदिक ट्रीटमेंटचा खरंच लाभ घ्या, असं मी सगळ्यांना विनंती करते.
गर्दी अस गर्दी असल्या कारण आपण तिघांचं सेपरेट घेतल्यापेक्षा आपला वेळ नाही एवढा, खूप गर्दी आहे, म्हणून आपण संगत घेतलं.
धन्यवाद.
Thank you. Pain relief Datta Ashram व अनाथ आश्रम ट्रस्ट, चोंढी. Thank you.